हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वजण कसे आहात? I hope सर्वजण मस्त आणि मजेत असणार. तर चला, आज खूप दिवसाने ब्लॉगिंगला सुरुवात केले. तर चला, आज आमच्यात आहे मटणाचा बेत. तर नवरात्रीचे दिवस जवळ आलेत आणि गणपती गेले, नवरात्री सुरू होणार आहे आणि माझी साफसफाई पण सुरू आहे. साफसफाईचे काही व्हिडिओ मी काढले नाहीत, कारण मी शॉपमध्ये जाते, आल्यानंतर जे वरून धूळ वगैरे असते ना, ते काढायला चालू आहे, POP वगैरेचे. आणखी कपडे भांडे वगैरे काही सुरुवात केलेली नाही, फक्त साफसफाई सुरू आहे. जाळ्या वगैरे काढणं, बेड वगैरे साफ केला, कपाट वगैरे. तर असं आहे नवरा माझं, म्हणजे साफसफाईचं रुटीन चालू आहे. आणखी रुटीन उद्यापासून कळेल की कपडे धुणं भांडी भरपूर आहे, म्हणजे लवकर निघत काही नाही, धुणं सारवण म्हणते तसं. तर चला, आज आहे आमच्याकडे मटणाचा बेत, तर तुम्हाला दाखवते तयारी काय काय केली. तर इथं कुकरमध्ये ना चालू आहे मटण शिजायला. तर बघू शकता, थांबा तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर इथं मटण शिजायला चालू आहे, असं मिठामध्ये शिजायला चालू आहे. आणि केला मसाला वगैरे लावायचा आहे, एक दोन शिट्टी मारणार आहे, परत त्याला फ्राय करायचं आहे आणि रस्सा बनवायचा आहे. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर तिथं समीक्षेचा अभ्यास सुरू आहे आणि खूप दिवसांनी मटण आणल्यामुळे आता चालू आहे व्यवस्थित अगदी बनवायचं आहे मला. तर टाटा. तर आता इथं मटण मिठामध्ये शिजवलं होतं, आता मस्त थोडंसं आता पाणी वगैरे वतले आहे आणि दोन शिट्ट्या द्यायच्या. आणि रेसिपी मी आज मटणाची आम्ही साधी सिंपल कशी बनवतो ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर इथं दोन टमाटर, दोन कांदे बारीक चिरून घेतले आहेत. आधी कढईमध्ये ह्याला व्यवस्थित अगदी भाजून घेणार आहे मी आणि नंतर त्याला मिक्सीमध्ये बारीक करणार आहे. तर लसूण पण सोलला आहे आपण. तर ही साध्या पद्धतीने मी तडका वगैरे कसे देते किंवा जे मटणाचा रस्सा कसा बनवते ते तुमच्यासोबत दाखवते. फक्त मिरची पावडर आणि मटण फ्रायचा मसाला ह्या दोन्हीच गोष्टी यूज केली. कोणताही गरम मसाला नाही, काहीच नाही. माझ्याकडे नव्हता पण, कारण दसरा काढायला चालू आहे, म्हटलं कशाला बाजार आणायचा म्हणून मी आणलाच नाही. परत डबे वगैरे घासावं लागते. तर खूप साध्या पद्धतीने टमाटर कांदा पेस्ट आणि खोबऱ्याची पेस्ट, खोबरं घातल्याशिवाय कुठलीही भाजी, महाराष्ट्रीयन भाजी कधीच बनत नाही. आणि माझी मेन पद्धत म्हणजे ना, मटणाचा रस्सा बनवताना मला उकळतं पाणी यूज करायला खूप आवडतं, जेणेकरून रस्सा खूप चवीला छान होतो. आणि जे फ्रायसाठी मी काय यूज केले, जो मटण मसाला, जो खोबऱ्याचा मसाला थोडा ठेवला होता मी शिल्लक, तोच यूज केला आहे थोडासा. आणि त्या रस्सा भाजीमधून, रस्स्यामधून मी थोडंसं कांदा टमाट्याची प्युरी होती ना, ती भाजलेली ह्यामध्ये मी काढून घेतली, ते ॲड केले. तर असं मी मटण आणि सुक्कं असं मटण आपलं गावरान पद्धतीने साधंसुद्धा असं एकदम छान असं बनवलं होतं आणि चवीला इतकं छान झालं होतं. मुलांना तर खूप खूप आवडलं होतं की मम्मी कमी वेळात बनवलं पण खूप छान झालं होतं. तर असं मी मटण बनवलं होतं. आणि तर तुम्ही बघू शकता, हे सकाळचं वातावरण होतं, म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं. दसरा काढायचा आहे आणि वातावरण किती खराब झालं आहे तुम्ही बघू शकता. आणि दसरा काढण्यासाठी ऊन पाहिजे आणि मेन म्हणजे ऊन अजिबात नाही, त्यामुळे मोठी कपडे वगैरे धुवायचे तर मी खूप टाळलं आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर.